नवरात्रीचे 9 रंग कसे ठरतात याचे रहस्य व स्त्रियांना देवीने यावर्षी कोड्यात टाकून गंमत केली आहे. नवरात्रीचे 9 रंग दृक पंचांगानुसार ठरतात. जर नवरात्र या वर्षीप्रमाणे सोमवारी सुरू झाली तर पांढरा रंग, मंगळवारी लाल रंग, बुधवारी निळा रंग, गुरुवारी पण निळाच रंग, कारण तृतीया तिथी बुधवारी व गुरुवारी 24 व 25 दोन्ही दिवशी आहे. किंवा गुरुवारी निळा व पिवळा दोन्ही वापरा. शुक्रवारी पिवळा किंवा पिवळा व हिरवा दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरा. शनिवारी हिरवा किंवा हिरवा व राखाडी दोन्ही. रविवारी राखाडी किंवा राखाडी व केशरी दोन्ही. सोमवारी केशरी किंवा मोरपंखी व केशरी दोन्ही. मंगळवारी मोरपंखी किंवा गुलाबी व मोरपंखी दोन्ही. बुधवारी गुलाबी किंवा निळा व गुलाबी दोन्ही. काय आहे ना मज्जा यावर्षी. अशा छान छान माहितीसाठी IR नॉलेजला सबस्क्राईब, शेअर, लाईक व कमेंट करा.